मी राधिका, माझ्या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या खोबऱ्याचे मोदक कसे करायचे ते दाखवणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मोदक तयार करण्यासाठी आता मी कढईमध्ये तूप टाकून त्यात ओले किसलेले खोबरे ॲड केले. हे मिश्रण लालसर होईपर्यंत मंद आचेवर छान भाजले. मग त्यात गूळ ॲड करून छान ड्राय होईपर्यंत परतावे. त्यात 1 टीस्पून वेलची पावडर ॲड करावे आणि गूळ छान विरघळल्यावर त्यात बेसन पीठ घालून ते मिश्रण छानपैकी हलवावे. हे सारण तयार झालेले आहे. आता हे थंड होण्यासाठी एका बाउलमध्ये काढून ठेवावे. तर मग आता आपल्याला 21 मोदक करायचे असेल तर 1 वाटी मैदा आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घ्यावे. बघा, आता मी त्याच्यात सारण टाकून त्याची मग छानशी गोल शेपमध्ये मी आता मोदक वळून घेत आहे. अशा प्रकारे मोदक वळून घ्यायचा. आता आपले मोदक तयार आहे बनवून. आता एका कढईमध्ये तेल टाकायचं. तेल छानपैकी तापून द्यायचं. तापल्यानंतर त्यात मोदक सोडायचे आणि मंद आचेवर तळून घ्यायचे.
चला तर आता मोदक आपले तयार. मोदक आवडल्यास माझ्या चॅनेलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.